Hello friends, welcome back to my channel. तर जसे की आता संक्रांत जवळ येत आहे आणि संक्रांत म्हटलं की प्रत्येकाच्या घरी तिळाचे लाडू हे बनत असतात. तर आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट बनणारे असे तिळाचे लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. यामध्ये आपल्याला कुठलेही पाक वगैरे बनवायची गरज नाही आहे आणि या लाडवासाठी तुम्ही कुठलाही गूळ घेऊ शकता, असं काही जरुरी नाही की इथे चिक्कीचाच गूळ पाहिजे म्हणून, कारण बरेचदा असं होते की तिळाचे लाडू बनवायसाठी चिक्कीच्या गुळाचीच आवश्यकता असते, पण या लाडवासाठी तसं काही नाही आहे, कुठलाही तुम्ही गूळ घेऊ शकता. इझिली बनतात आणि खायला पण खूप टेस्टी वाटतात. तर चला आज तुमच्यासोबत तिळाच्या लाडूची रेसिपी शेअर करते.
तर इथे मी अर्धा किलो देसी तीळ घेतलेले आहे. मार्केटमध्ये ना वेगवेगळे तीळ असतात, काही पॉलिश केलेले पण तीळ असतात, तर पॉलिश केलेले तीळ नाही घ्यायचे, शक्यतो असेच जे आपले देसी गावठी जे तीळ असतात ना त्याचा वापर करायचा. तर आता हे आपण तीळ छान भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम एकदम कमी आहे, कमी फ्लेमवरतीच हे भाजून घेत आहे. आणि भाजल्यामुळे काय होतं ना, लाडवाला टेस्ट खूप छान येतो आणि हे जे लाडू आहे आपण बरेच महिने टिकून ठेवू शकतो, म्हणजे लवकर हे खराब होणार नाही. जर तुम्ही असेच न भाजताच तिळाचे लाडू बनवले तर ते एक तर खायला टेस्टी तर वाटणारच नाही, पण जास्त दिवस ते टिकून पण राहणार नाही. तर छान भाजून घेतल्यानंतर आता मी इथे एक कटोरी मूंगफली घेतलेले आहेत आणि हे पण आपण छान आता भाजून घेऊया. तर शेंगदाण्याने इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. तर जेव्हा पण तिळाचे लाडू बनवायचे असले तर तिळाचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं, शेंगदाणे थोडे कमी असले तरी चालते. तर शेंगदाणे पण हे बघा मी छान भाजून घेतलेले आहे आणि शेंगदाणे भाजल्यामुळे याचा कच्चापणा जातो, खायला पण याचा टेस्ट खूप छान येतो लाडवामध्ये. तर थंड व्हायसाठी मी शेंगदाणे आणि तीळ ठेवून दिलेला आहे. इथे घेतलेला आहे गूळ. तर हा आपल्याला जो दिल्लीचा गूळ असतो ना तो आहे सेंद्रिय गूळ, हा चिकट गूळ नाही आहे. जसं तुम्हाला माहीत असेल तिळाच्या लाडूसाठी बरेच लोक चिक्कीचा गूळ घेतात, पण हा चिक्कीचा गूळ नाही आहे, हा एकदम मऊवाला गूळ आहे जो ना इझिली बोटाने पण असा ना तुटून जातो. तर याला मी आता कट करून घेते. तर तुम्हाला किती गोड हवं लाडू त्या हिशोबाने तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. तर इथे गूळ कट करून ठेवलेला आहे. इथे बेबीचा डान्स सुरू आहे, ते बघा टी व्हीकडे बघून बघून तशी डान्स करत आहे. थोडा वेळच झाला आम्ही बाहेरून आलेलो. तर चला तीळ आणि शेंगदाणे थंड झाले असतील. तर इथे शेंगदाणे थंड झाले आहेत. तर आता याचा आपण साल काढून घेऊया. तर जेव्हा पण मी मुंगफलीचे साल काढते ना तर एका कपड्यावरती सर्व मुंगफली घेऊन घेते आणि अशा प्रकारे घासून घासून त्याचे साल काढते. याच्यामुळे कसं ना इझिली साल पण निघतं आणि जास्त असा कचरा होत नाही. बरेच लोकं काय करतात ना, शेंगदाणे ताटामध्ये घेऊन मग त्याचे साल काढतात आणि असं वरती उचलून उचलून फूक मारून त्याचे सालं उडवत असतात. तर त्याच्यामुळे होतं काय ना, सर्वत्र साल उडलेले असते, घर पण खराब होऊन जातं. तर तुम्ही अशा प्रकारे काढाल तर इझिली निघून पण जाईल आणि जास्त कचरा पण होणार नाही. तर मी तुम्हाला सांगते की मी हे कशा प्रकारे क्लीन करते. तर आता एक ना मी चाळणी घेतलेली आहे, ज्याच्याने आपण कुठलं पण तेलातले पदार्थ फ्राय केलेले काढतो ना, अशी मोठी जाळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकून जर आपण चाळलं ना तर इझिली बघा कचरा जो आहे मुंगफलीचे साल ते सर्व खाली पडतात आणि चांगले चांगले जे दाणे आहेत ते वरती राहतात. त्याच्यामुळे जास्त काही खराब पण होत नाही घर. आणि आता हे जे ताटामधलं होतं साल हे सर्व मी डस्टबिनमध्ये टाकलेलं आणि चांगले चांगले हे बघा दाणे जे आहेत हे एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी टाकत आहे भाजलेले तीळ आणि जे गूळ आपण कट करून घेतलेलं आहे हे एक वाटी गूळ मी यामध्ये टाकते. तर हे गूळ ना फ्रेंड्स दोनशे पन्नास ग्रामपेक्षा थोडं कमी आहे. तर आता तुम्हाला जितपत गोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घ्यायचं. तर आता हे सर्व जिन्नस जे आहे आपण एकत्र करून घेऊया आणि आता आपण हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. तर तुम्ही नुसतं गूळ वेगळं बारीक कराल ना तर त्याच्यामुळे काय होतं ना, मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतो, कारण काही काही गूळ कसे एकदम चिकट असतात. पण जर तुम्ही अशा प्रकारे मिक्स करून बारीक कराल तर गूळ सर्व इन्ग्रेडियंट्सला चांगलं लागतं आणि सर्व इन्ग्रेडियंट्स चांगले बारीक होतात. तर या मिश्रणामधलं थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि आता ना आपण हे वाटून घेऊया. तर वाटताना एकदम खूप पावडर नाही करायचं आहे, थोडं हलकंसं ना दरदरं ठेवायचं आहे, म्हणजे खाताना ना खूप छान वाटतं. आणि अशा प्रकारे थोडं दाबून बघायचं, म्हणजे याचा लाडू बनत आहे की नाही. तुम्हाला जर वाटत असेल हे खूप जास्त ठोकर आहे, लाडू बनत नाही आहे, तर परत त्याला बारीक करून घ्यायचं. बारीक करताना कसं ना, एक खूप बारीक करायचं, दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही बारीक कराल ते थोडं ठोकर ठेवायचं आणि काही अख्खे जे तीळ असतात ना भाजलेले ते पण ठेवायचे, म्हणजे जेव्हा लाडू बनेल आणि खायच्या वेळेस ना छोटे मोठे असे दाणे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खायला खूप छान वाटतात. या मिश्रणामध्ये मी थोडे अख्खे तीळ टाकलेले आहेत भाजलेले आणि आता इथे घेतलेलं आहे एक वाटी ड्राय कोकोनटचा पावडर. तुमच्याकडे ड्राय कोकोनटचा पावडर नसेल, ड्राय कोकोनट असेल तर जेव्हा आपण तीळ शेंगदाणे वगैरे बारीक केले ना तेव्हाच नारळ टाकून बारीक करून घ्यायचं. आता इथे मी टाकलेलं एक चम्मच विलायचीचा पावडर. इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, त्यामध्ये मी काजू, बदाम, मनुका आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता हे सर्व जिन्नस ना छान एकत्र करून घ्यायचं.
एकत्र केल्यानंतर ना थोडंसं चाखून बघायचं की तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं गोड झालं आहे की नाही. जर कमी वाटत असेल गोडाचं प्रमाण तर यामधलं थोडं मिक्सचर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि गूळ टाकून बारीक करून घ्यायचं. तर मी चाखून बघितलेलं होतं, मला प्रमाण बरोबर वाटलेलं. तर आता मी लाडू बनवत आहे. तर हे बघा एकदम इझिली लाडू बनत आहेत. आणि अशा प्रकारचे लाडू बनवले ना फ्रेंड्स तर हे बिघडण्याची भीती नसते. काही काही असतात ना, जसे आपण पाकाचे लाडू बनवतो तर पाक परफेक्ट झाला नाही तर ते ना असे परफेक्ट लाडू बनत नाही. पण या लाडवाचं तसं नाही आहे. हे बघा इझिली याचे लाडू बनवून तयार होतात. तर असेच मी बाकीचे पण लाडू बनवून घेईल. हे लाडू जे आहेत ना फ्रेंड्स, हे तुम्ही दोन ते तीन महिने स्टोअर पण करू शकता. फक्त एवढं की तीळ आणि शेंगदाणे छान भाजलेले असले पाहिजे. अशा प्रकारे लाडू बनवताना यामध्ये तुपाचा वापर बिलकुल करायचा नाही, नाहीतर तुपामुळे पण ना मग लाडवाला स्मेल येते आणि आपण जास्त दिवस ते टिकून ठेवू शकत नाही. तर हे बघा मस्त असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू छोट्या मुलांपासनं तर जे वृद्ध आहेत ते पण इझिली खाऊ शकतात. आणि हे ना एकदम इझिली तुटतं, म्हणजे जास्त तुम्हाला असा दाताला जोर देऊन खाण्याची बिलकुल गरज नाही आहे. तर हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते इझिली हे तुटलेलं. बरेचसे असे वृद्ध लोक असतात ज्यांना तिळगुळाचे लाडू खूप आवडतात, पण ते पाकाचे आणि खूप कडक असल्यामुळे ते खाऊ शकत नाही. तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्यासाठी अशा प्रकारे लाडू बनवून देऊ शकता. झटपट आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर मिश्रणामधले मी फक्त थोडेसे लाडू बनवले आणि मिश्रण बाजूला ठेवलेलं आहे, ते मी आरामात लाडू बनवेल. तर आता फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडे लाडू बनवलेले. हे लाडू माझ्या मुलाचे फेवरेट लाडू आहे.
कैसे बनाए?
बेबीला मी म्हणत आहे की एका वेळेस दोन दोन नको खाऊ, ती काय करते ना एका वेळेस जास्त तोंडामध्ये भरून घेते. तर हे बघा तिचं रडणं सुरू आहे. तर कशी वाटले फ्रेंड्स तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगाल. तर चला फ्रेंड्स नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.